मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर नुकताच बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाणचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. तर आज अभिनेत्री पूजा बिरारी आणि अभिनेता सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. यासोबतच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही सुद्धा आज लग्नगाठ बांधत आहे. अशातच महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता निमिष कुलकर्णी याची सुद्धा लगीनघाई सुरू झाली आहे. अभिनेत्याच्या घरी लग्नाआधीच्या पारंपरिक विधींना सुरुवात झाली आहे. या विधींचे फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. निमिष कुलकर्णीच्या मित्राने इंस्टाग्राम स्टोरीवर या क्षणाचे खास फोटो शेअर केलेत. या फोटोमध्ये अभिनेत्याच्या डोक्याला मुंडवळ्या बांधलेल्या पाहायला मिळतात. यासोबतच निमिष पारंपरिक विधी करतानाही दिसतो. येत्या तीन दिवसात म्हणजेच पाच डिसेंबर रोजी निमिष हा लग्नबंधनात अडकणार आहे. निमिष कुलकर्णी झी मराठीची एमी कोमल भास्कर सोबत लग्नगाठ बांधत आहेत. अभिनेत्याने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साखरपुडा केला होता. या साखरपुड्याचे फोटो अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केले होते. निमिष कुलकर्णी आणि कोमल भास्कर अनेक वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. निमिषच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे तो घराघरात लोकप्रिय झाला. त्याचं शिवाली परबरोबरचं स्किट कायमच चर्चेत असायचं. यासोबतच तो स्टार प्रवाहच्या सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत सुद्धा झळकला होता. सध्या तो चला हवा येऊ द्या दोन कार्यक्रमाचं लेखन करतो.